ऐकूया कार्यक्रम अर्थविशेष.
श्रोतेहो नमस्कार. आकाशवाणीच्या अर्थविशेष या कार्यक्रमात आपलं मनपूर्वक स्वागत. अर्थविशेषच्या आजच्या भागात आपण ऐकणार आहात नोव्हेंबर महिन्यात वस्तू आणि सेवा करातून झालेल्या 1 लाख कोटींहून अधिक वसुलीबाबत. श्रोतेहो, वस्तू आणि सेवा कर अर्थात जीएसटीचं संकलन सलग दुसऱ्या महिन्यात 1 लाख कोटी रुपयांच्या वर नोंदवलं गेलं आहे. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर करण्यात आलेल्या टाळेबंदीच्या शिथिलतेनंतर अर्थचक्रानं वेग घेतल्याचा हा स्पष्ट संकेत आहे. मागील वर्षाची तुलना केली तर नोव्हेंबर 2019मध्ये वस्तू आणि सेवा कर संकलन 1,03,491 कोटी रुपये होतं. या तुलनेत यंदाच्या नोव्हेंबरमधलं संकलन 1.4% अधिक म्हणजे 1,04,963 कोटी रुपये आहे. आधीच्या महिन्यात म्हणजे ऑक्टोबरमधल्या 1,05,155 कोटी रुपयांच्या संकलनाच्या तुलनेत नोव्हेंबरमध्ये गोळा झालेल्या करांचं प्रमाण मात्र 192 कोटी रुपयांनी घटलं आहे. ही आकडेवारी अर्थव्यवस्थेतल्या फेरउभारीच्या ताज्या प्रवाहाला अनुरूप आणि दिलासादायी असल्याचं अर्थमंत्रालयानं प्रसिद्धीला दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे. वस्तू आणि सेवा कराचं संकलन टाळेबंदीच्या एप्रिल महिन्यात 32,172 कोटी रुपये एवढं घटलं आहे. वर्ष 2019-20मध्ये 12 कोटी 8 महिन्यात हे कर संकलन 1 लाख कोटींच्या पुढे गेलं आहे. पण या तुलनेत 2020-2021मध्ये यंदाच्या आर्थिक वर्षात हा टप्पा अजूनपर्यंत केवळ 2 वेळाच गाठता आला. एक चांगली बाब म्हणजे करदात्या व्यापारी व्यावसायिकांकडून वस्तू आणि सेवाकर विवरणपत्र दाखल होण्याचं प्रमाण निरंतर वाढत आहे. 28 नोव्हेंबर 2020 पर्यंत नोव्हेंबर महिन्यात सुमारे 80 लाख विवरणपत्र दाखल झाली. वाढत्या करसंकलनासह करविषयक अनुपालनातही वाढ होत असल्याचं दिसतंय आणि त्यासाठी सरकारकडून लागू करण्यात ई इन्व्हॉइसिंग, ई वे बिल्स यासारख्या तंत्रज्ञानात्मक उपाय कारणीभूत ठरताना दिसत आहेत. नोव्हेंबर महिन्यातल्या उलाढालींच्या आधारे डिसेंबर 2020 मधल्या जीएसटी संकलनाची आकडेवारीत अशीच वाढ दिसून आली, तर सणोत्सवात दिसून आलेल्या ग्राहकांच्या मागणी टिकाव धरून असल्याचं म्हणता येईल. याविषयी बोलताना अर्थतज्ज्ञ रमेश झंवर यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली.
एकीकडे कोरोनाचा प्रादुर्भाव वाढताना दिसत आहे, तर दुसरीकडे जीएसटीचा भरणा मूळ पदावर येत असल्याचं चित्र दिसतं. वरवर पाहिलं तर यात थोडा विरोधाभास दिसतो खरा, पण देशातलं उत्पादन नक्कीच वाढत आहे. याचाच अर्थ हळूहळू का होईना अर्थव्यवस्थेची वर येण्याची धडपड सुरू झाली आहे. नोव्हेंबर महिन्यात जीएसटीचं संकलन 1 लाख कोटींच्या थोडं वर गेलं. हा आकडा खूपच बोलका आहे. एप्रिलमध्ये जीएसटीचं संकलन 32,172 कोटींच्या घरात होतं. त्यानंतर क्रमशः मे, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर आणि ऑक्टोबरमध्ये झालेल्या जीएसटी संकलनाचा आकडा वाढतच आहे. अर्थात नोव्हेंबर महिन्यातला संकलनाचा आकडा ऑक्टोबरमध्ये झालेल्या संकलनापेक्षा 2.75 लाख कोटींनी कमी आहे. कोणत्याही आकडेवारीचा विचार जेव्हा आपण करतो तेव्हा तो आपण स्थूलमानानेच करत असतो. हे लक्षात घेता 2.75 लाख कोटींचा फरक नगण्यच म्हटला पाहिजे. दरम्यानच्या काळात रेल्वे माल वाहतूक आणि मोटार गाड्यांचं उत्पादन या दोन्हीत लक्षणीय वाढ झाली. मारुती सुझुकीचं उत्पादन 1.7% वाढलं. वाहनांच्या विक्रीत आणि निर्यातीतही घसघशीत वाढ झाली. Tata Motors, Ashok Leyland, Bajaj Auto आणि TVS Motors या प्रमुख उत्पादकांच्या विक्रीतही वाढ झालेली आहे. वाहन काही लोक मौज मजेसाठी घेत नाही. वाहनांचा वापर हा उत्पादन वाढीच्या प्रक्रियेत महत्त्वाचा घटक आहे. म्हणूनच सर्व प्रकारच्या वाहनांच्या विक्रीत वाढ झाली हे महत्त्वाचं. अर्थात उत्पादन वाढलं याचा अर्थ मागणी वाढली असा होत नाही. मागणीची गती संथच आहे. नोव्हेंबर महिन्यात खरं तर मागणी थोडी घटच दिसून आली. औद्योगिक मालाची मागणी 3% कमी झाल्याचं खरेदी व्यवस्थापन संघटनेने केलेल्या पाहणीत आढळून आलं. कदाचित निर्यातीत चालना मिळाली की मागणीतही वाढ होऊ शकेल. जोपर्यंत आयात केलेल्या मालाची जहाजं आपल्या बंदरात येत नाहीत तोपर्यंत मालाची निर्यातही वाढत नाही असा अनुभव आहे. याचं साधं कारण असं की जी जहाजं माल आणतात ती जहाजं रिकामी न जाता भारताचा माल भरून घेऊन जातात. मुळात जहाजच आली नाही तर भारताचा माल परदेशात जाण्याचा प्रश्नच नाही. दरम्यानच्या काळात आपल्याला कोरोनासह जगण्याची सवय होत आहे. म्हणूनच ही परिस्थिती देखील हळूहळू फाटेल असं मानण्यास भरपूर वाव आहे. ट्रक ट्रान्सपोर्ट प्रमाणे रेल्वेनेही गेल्या काही महिन्यात माल वाहतुकीचा सपाटा लावला. प्रवासी गाड्यांची संख्या रेल्वेने कमी केली असली तरी मालगाड्यांची संख्या फारशी कमी केलेली नाही. गेल्या काही महिन्यात आणि काही वर्षात अनेक ठिकाणी रेल्वेने रोरो सेवेची सोय केली आहे. गेल्या महिन्यात रेल्वेने 12 कोटी टनांची माल वाहतूक केली. कोळसा, लोखंड, अन्नधान्य, खतं आणि सिमेंट यांची मोठ्या प्रमाणावर वाहतूक झाली. नोव्हेंबर महिन्यात रेल्वेनं दररोज सुमारे 58,000 वाघिणी भरल्या. हा आकडा लक्षणीय आहे. जे रेल्वे वाहतुकीच्या बाबतीत घडलं तेच वीज उत्पादनाच्या बाबतीतही घडतं. जसजशी उत्पादनात वाढ झाली तसतशी विजेच्या मागणीतही आपोआप वाढ होत गेली. त्यामुळे विजेचं उत्पादन वाढलं यात आश्चर्य वाटण्याचं कारण नाही. या सगळ्या बाबींचं प्रतिबिंब मुंबई शेअर बाजारातही पडलं, यात नवल नाही. कालच मुंबई शेअर बाजाराच्या निर्देशांकानं ऐतिहासिक उंची गाठली. मुंबई शेअर बाजाराचा सेन्सेक्स काल दिवसभरात 505 अंशाने वाढला. त्यामुळे सेन्सेक्स 44,665.44 टक्क्यांवर बंद झाला, तर निफ्टी 13,909 ने वाढला.
पॉझिटिव्ह बातम्या आल्या तर शेअर बाजाराचा निर्देशांक वाढतो, हे शेअर बाजाराचं पारंपरिक वैशिष्ट्य आहे. ते वैशिष्ट्य लक्षात घेता एकूण अर्थव्यवस्थेबद्दल मुंबई शेअर बाजारातलं वातावरण खूपच सकारात्मक आहे. शेअर बाजाराचा आणि स्थिर अर्थव्यवस्थेचा अर्थार्थी काहीच संबंध नाही असा युक्तिवाद पूर्वीच्या काळात केला जात असे. सरकार प्रणित अर्थव्यवस्थेच्या काळात तो बरोबरही होता, पण अलीकडे परिस्थिती बदललेली आहे. अनेक देशांची अर्थव्यवस्था खुली झाली आहे. या पार्श्वभूमीवर कोरोना काळातली परिस्थिती निश्चितपणे अपवादात्मक मानली गेली पाहिजे. जगात सर्वत्र अर्थव्यवस्था खुली झाली आहे. या परिस्थितीत अर्थव्यवस्थेचा खराखुरा मूड अर्थतज्ञांइतकाच शेअर बाजारातल्या दलालांना आणि म्युच्युअल फंडातल्या अॅनालायझर्सना ओळखता येऊ लागला आहे, हे मान्य करायला हवं.
श्रोते हो, बहुतांशी अप्रत्यक्ष करांच्या ऐवजी आता वस्तू आणि सेवा कर गोळा केला जातो. केंद्र सरकार आणि राज्य सरकारांचा अप्रत्यक्ष करातून उत्पन्नाचा प्रमुख स्रोत म्हणून वस्तू आणि सेवा कराचा उल्लेख करावा लागेल. पेट्रोल आणि मद्य यावरील अबकारी करावर जरी राज्य सरकारचा हक्क असला तरी वस्तू आणि सेवा कर मात्र केंद्राकडून राज्य सरकारला दिला जातो. त्यामुळेच उत्पन्नाचे स्रोत आटले असताना हे वाढलेले कर संकलन केंद्र आणि राज्य सरकारच्या दृष्टीनं सुद्धा उत्साहवर्धक आहेत. वस्तू आणि सेवा कराच्या संकलनामध्ये झालेली वाढ अर्थातच वाढलेल्या आर्थिक उलाढालीचे सुद्धा निदर्शक आहे. दुसऱ्या तिमाहीसाठीचे जीडीपीचे आकडे पहिल्या तिमाहीच्या तुलनेत चांगलेच दिसत आहेत. केंद्र सरकारनं शुक्रवारी दुसऱ्या तिमाहीची विकास दराची आकडेवारी जाहीर केली. सप्टेंबरमध्ये संपलेल्या दुसऱ्या तिमाहीत जीडीपी उणे 7.5% एवढा राहिला. पहिल्या तिमाहीत तो उणे 23.9% होता, तर गेल्या वर्षी याच कालावधीत तो 4.4% होता. अर्थातच वृद्धीचा हा दर सलग दोन तिमाहीत उणे असल्यामुळे अर्थव्यवस्था मंदीतच राहण्याची शक्यता आहे. विकास दर अजूनही उणे स्तरावर असला तरी त्यात मोठ्या प्रमाणात सुधारणा झाली दिसल्याचं गुंतवणूकदारांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. परंतु कोरोनाच्या संकटात जगभरातल्या अर्थव्यवस्था डळमळीत होत असताना जागतिक गुंतवणूकदारांनी मात्र भारतीय बाजारांवर विश्वास अढळ असल्याचं दाखवून दिलंय. कोरोनाची लस येऊ घातल्याचे संकेत सुद्धा अर्थव्यवस्थेसाठी उत्साहवर्धक आहेत. नोव्हेंबरमध्ये झालेल्या विदेशी गुंतवणुकीच्या आकडेवारीवरून त्याचाच प्रत्यय येत आहे. एकट्या नोव्हेंबर महिन्यातच आतापर्यंत भारतात 60,358 कोटी रुपयांची गुंतवणूक झाली, तर आतापर्यंत 6 अब्ज डॉलरची गुंतवणूक भारतात झाली आहे. जगभरातल्या गुंतवणुकीचा कल पाहता गुंतवणुकीसाठी भारताला प्रथम पसंती मिळाल्याचं सिद्ध होतंय. देशातला उद्योग क्षेत्रातल्या प्रमुख 8 क्षेत्रांमध्ये अजूनही घसरण दिसत असली तरी या घसरणीचा वेग कमी झालाय. वाहन क्षेत्रानं गती घेतल्याचे स्पष्ट संकेत जरी दिसत असले तरी कोळसा, कच्चे तेल, नैसर्गिक वायू, रिफायनरी उत्पादनं, खते, स्टील, सिमेंट आणि ऊर्जा क्षेत्रामध्ये घसरण दिसून येते. अर्थातच संपूर्ण जागतिक अर्थव्यवस्थेचं चित्र देखील त्यापेक्षा वेगळं नाही. ही घसरण हळूहळू आटोक्यात येईल अशी आशा आहे.
भारतीय अर्थव्यवस्था आपल्या गतीसाठी सेवा क्षेत्रावर अधिक अवलंबून असते. त्या दृष्टीनं हळूहळू पर्यटन क्षेत्र, बांधकाम क्षेत्रसुद्धा पूर्वपदावर येईल अशी अपेक्षा आहे. कृषी क्षेत्रातल्या तेजीने एकूणच अर्थव्यवस्थेला अधिक आशादायी बनवलं आहे. 2020मध्ये आपल्याकडे रब्बी पिकांचं उत्पादन वाढलंय. अन्नधान्य उत्पादन 14 कोटी 80 लाख टन होतं, तर आता 2020 मधलं खरीप हंगामातलं उत्पादनाचा अंदाज 14 कोटी 40 लाख टनाचा आहे. ट्रॅक्टरची विक्री यावर्षी साधारणपणे 9% वाढली. त्यातून कृषी क्षेत्रातील आर्थिक विकासाचा चढता आलेख दिसून येतोय. भारतीय अर्थव्यवस्था ही कृषीप्रधान अर्थव्यवस्था आहे. भारताच्या जीडीपीमध्ये कृषी क्षेत्राचं प्रत्यक्ष योगदान जरी 13 टक्क्यांच्या आसपास असलं तरी जवळपास 50 टक्क्यांहून अधिक कामगार कृषी क्षेत्रावर आधारित रोजगार करतात. त्यामुळेच कृषी क्षेत्रातली सुधारणा उर्वरित अर्थव्यवस्थेसाठी मागणी निर्माण करते. त्याच्या आधारावर ग्रामीण आणि शहरी भागातही मागणी निर्माण होऊन एकूणच अर्थव्यवस्थेला चालना मिळेल. बहुतांशी रेटिंग एजन्सींनी भारताच्या अर्थव्यवस्थेचा दर उणे 10 ते 11% दरम्यान राहील असा अंदाज वर्तवला होता. परंतु प्रत्यक्षात मात्र त्यापेक्षा अधिक सुधारणा अर्थव्यवस्थेनं दर्शवली आहे. आर्थिक वृद्धीमध्ये होत असलेला सकारात्मक बदल असाच चालू राहायला हवा. त्यासाठी सरकारनं आणि खाजगी क्षेत्रानं देखील योग्य ते पावलं उचलायला हवीत. टाळेबंदीतून बाहेर येताना कोरोनाच्या लाटांची भीती असली तरी नाविन्यतेच्या जोरावर त्यावर आपल्याला मात करता यायला हवी. भारताची उद्योगव्यवस्था प्रामुख्यानं लघु, मध्यम आणि कुटीरोद्योगांमध्ये केंद्रित आहे. या उद्योगाला सरकारच्या आणि समाजाच्या सहाय्याची भक्कम साथ मिळाली तर ही व्यवस्था अर्थव्यवस्थेचा गोवर्धन सहज पेलू शकेल. केंद्र आणि राज्य सरकारमधल्या समन्वय आणि योग्य वेळेस दिले गेलेले सहाय्य अर्थव्यवस्थेला खऱ्या अर्थानं उभारी देईल. ग्रामीण अर्थव्यवस्थेत आवश्यक असलेल्या पायाभूत सोयी सुविधा आणि कौशल्य विकास विकसित करता आले तर अजूनही संधी उपलब्ध होतील. यात खाद्य प्रक्रिया उद्योगाला सुद्धा प्राधान्य आणि चालना मिळण्याची गरज आहे. मंडळी, अर्थव्यवस्थेत संधी अनेक दिसत असल्या तरी त्याचे सोने करण्याची जबाबदारी नागरिकांवरच असते. समाज आणि सरकार एकत्र आले तर अर्थव्यवस्थेचे हे मळब सहज दूर होईल. याबरोबरच आजचा अर्थविशेष हा कार्यक्रम संपला. आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक वृत्त विभागानं हा सादर केला. सादरकर्त्या सरस्वती कुवळेकर, निर्मिती सहाय्य विवेक वानखडे, लेखन विनोद देशपांडे आणि निवेदन शैलेश मोहिते.